हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? उद्या आहे ॲनिव्हर्सरी, त्यासाठी केली आहे मी बासुंदी. सर्वांनाच बासुंदी आवडते ना, त्यासाठी 2 लिटर दूध इथं उकळायला ठेवलं आहे. सगळे सांगतात 20 मिनटात होतं, 15 मिनटात होतं, पण दूध आटवायला भरपूर वेळ लागतो. म्हणतात ना, सबर का फल मीठा होता है, तसं असं दूध गॅसवर ठेवून हलवतच राहायचं आहे. जरा जरी सोडलं तर खाली लागण्याची भीती असते आणि वास येतो, म्हणून हलवतच राहिलेलं आहे. दूध आटवून आटवून घट्ट करून घ्यायचं आहे आणि साय लागलेली असते ना कडेला, ती त्यातच घालत घालत जायची आहे, म्हणजे मस्त आपली बासुंदी तयार होते. लो फ्लेमवर सतत असं हलवत राहायचं आहे त्याला पळीनं, आणि बाजूची साय पण त्यात घालत घालत जायची आहे, म्हणजे ती घट्ट तयार होते एकदम. तुम्हाला पण बासुंदी आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा सांगा. मस्त असं एक तासभर आटवून घ्यावं लागतं. जरा वेळ दुसरं काम करताना सोडलं, बघा त्याला राग किती आला, फुगलेलं आहे केवढं. आता सगळं घोटून घ्यायचं पूर्ण आणि सायमध्ये घालत जायची आहे. साय पण भरपूर आलेली आहे, ती मध्ये मध्ये घालत गेलं ना घट्टसर दूध तयार झालेलं आहे. एक तास हे आटवून घेतलेलं आहे चांगलं. आता मगच त्यात साखर घालायची, आधीच घालायची नाही, नाहीतर मग दूध लवकर घट्ट होत नाही. वेळ घट्ट पण भरपूर झालेलं आहे आणि अर्ध्याच्या खाली गेलेलं आहे दूध. आता साखर घालून घेऊया. 7 ते 8 चमचे मी इथं साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी लागत असेल तर कमी घाला किंवा जास्त लागत असेल तरी जास्त घातली तरी पण चालेल. आता इलायची पावडर घातलेली आहे पाव चमचा, यामुळे टेस्ट खूप छान येते. सगळं चांगलं मिक्स करत जायचं आहे आणि साखर घातल्यामुळं काय होतं, दूध थोडं जरा पातळ होतं, म्हणून त्याला परत हलवत जायचं आहे. आता मी इथं ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू आणि बदामचा चुरा आहे तो घालून घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे तो, ते पण घालून इथं हलवून घेतलेलं आहे चांगलं. साखर घातल्यामुळे थोडं पातळ झालं आहे, त्यामुळं अजून एक 15 मिनटं ठेवायचं आहे. साखर पण विरघळते आणि दूध पण परत घट्ट होतं. मस्त बासुंदी तयार होत आहे, वास पण खूप छान सुटलेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. साखर घालून पण 15 मिनटं झालेली आहे, परत आपली बासुंदी घट्ट झालेली आहे. त्यामुळं या स्टेजवर आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर पण परत घट्ट होते.
घट्टच बासुंदी मस्त लागते. पुरी आणि बासुंदी करणार आहे उद्या, त्यासाठी उद्यासाठी वेट करावा लागेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, खात राहा.